श्री स्वामी समर्थ. श्री दत्त महाराजांचे 24 गुरु. 1. सूर्य. ज्या प्रकारे सूर्य एकच असून वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या रूपात दिसतो, तशीच आत्मा ही एकच आहे, परंतु तिचे अनेक रूप बघायला मिळतात. तसेच सूर्य जलाचा संचयन करून परोपकारार्थ त्याच्या भूमीवर वर्षाव करतो. त्याचप्रमाणे मनुष्याने उपयुक्त संचयन करून सर्वांना त्याचा लाभ द्यावा. 2. पृथ्वी. पृथ्वीने आम्ही सहनशीलता व परोपकाराची भावना शिकवू शकते. 3. पिंगला वेश्या. दत्ताने पिंगला नावाच्या वेश्याहून ही शिक्षा घेतली आहे की केवळ पैशासाठी जगू नाही. धनाच्या कामनेत जेव्हा ती एक रात्री कंटाळली तेव्हा अचानक तिच्या मनात वैराग्य आला. तेव्हा तिला जाणीव झाली की खरं सुख पैशात नाही, परमार्थाच्या ध्यानात आहे. तेव्हा कुठे जाऊन ती सुखाची झोप घेऊ शकली. 4. कबूतर. देवाने जेव्हा बघितले की कबुतराचे जोडपे आपल्या मुलांना जाळ्यात अडकलेल्या बंधन बघून स्वतःही जाळ्यात जाऊन फसले, तेव्हा ही शिक्षा मिळाली की अतिस्नेह दुःखाचे कारण असते. 5. वायू. असे जगात चांगले असो या वाईट, वायूचे मूल रूप स्वच्छताच आहे. तसेच आमच्यासोबत चांगले लोक असो वा वाईट, आम्हाला आपल्या चांगुलपणा सोडायला नको. 6. मृग. मृग आपल्या मस्तीत शुद्ध होऊन इतकं धुंद होऊन जातं की त्याला मस्तीत तो आपले प्राण परस्वाधीने करतो. याने ही शिक्षा मिळते की कधीच मोहात अडकून बेपर्वा होऊन नाही. 7. समुद्र. समुद्राच्या लाटा निरंतर गतिशील असतात. तसेच जीवनातील चढ उतारात आम्हाला खुश आणि गतिशील राहायला हवे.
8. पतंग. जसे पतंगा अग्नीकडे आकर्षित होऊन जळून जातो, तसेच रंग रूपाने आकर्षण हे खोट्या मोहात अडकले न पाहिजे. 9. हत्ती. जसं कष्टाच्या हत्तीनी स्वाधीन येण्यासाठी हत्ती विषय सुख लालसेने लुब्ध होऊन खड्ड्यात पडतो आणि सहजपणे मनुष्याच्या हातात सापडतो, त्यापासून हे शिकवण्यासारखे आहे की तपस्वी पुरुषाने आणि संन्यासी स्त्रीने दूर राहिले पाहिजे. 10. आकाश. प्रत्येक परिस्थिती आणि काळात मोहापासून दूर राहण्याची शिक्षा आकाशाकडून मिळते. 11. पाणी. मनुष्याने पाण्याप्रमाणे नेहमी मधुर आणि पवित्र राहावे. 12. मधमाशी. मधमाशी पुष्कळ कष्ट करून पोळे बनवून त्यात मध साठवते, परंतु एक दिवस मधाचाही अचानक येऊन पोळ्यासह मध घेऊन जातात. याने शिक्षा मिळते की आवश्यकतेहून अधिक संचयन करणे योग्य नाही. 13. मत्स्य. लोखंडाच्या गळ्याला मांस पाहून जशी मासोळी भुलल्यामुळे मांस खायला येते आणि आपल्या प्राणास मुकते, त्याचप्रमाणे आम्हाला जेव्हा स्वादाला अधिक महत्त्व द्यायला नको. आरोग्याच्या दृष्टीने योग्य आहार घ्यावा. 14. टिटवी. ज्या प्रकारे एक टिटवी चोचीत मासा धरून आणते आणि ते पाहून इतर पक्षी ते मांस हिसकावण्याचा प्रयत्न करतात आणि शेवटी मांसाचा तुकडा सोडल्यावरच तिला शांती मिळते, तसेच आम्हाला स्वतःकडे अधिक वस्तू संचयन करून ठेवण्याचा अट्टहास करायला नको. 15. बालक. जसे लहान मूल चिंतामुक्त आणि प्रसन्न दिसतात, तसेच आम्हाला चिंतामुक्त आणि नेहमी प्रसन्न राहण्याचा प्रयत्न करायला हवा.
16. अग्नी. परिस्थिती कशीही असो, त्या परिस्थितीत स्वतःला समायोजित करणे योग्य ठरतं. 17. चंद्र. जसे चंद्राला अमावस्या आणि पौर्णिमा आल्यावरही अर्थात कलेत उणे अधिकपणा असून त्याचा विकार त्याला बाधक होत नाही, तसेच आत्म्यास देहासंबंधीचे विकार बाधक होत नाहीत. 18. कुमारिका. देवाने बघितले की एकदा एक कुमारिका ध्यान करत होती, तेव्हा तिच्या हातात असलेल्या बांगड्यांच्या आवाजामुळे बाहेर बसलेले पाहुणे परेशान होत होते. बांगड्यांचा आवाज बंद करण्यासाठी तिच्या बांगड्या फोडून दिल्या गेल्या आणि दोन्ही हातात केवळ एक एक बांगडी राहू दिली. नंतर कुमारिकेने आवाज केल्याविना ध्यान कुठून घेतले. अर्थात तुम्हालाही एका बांगडीप्रमाणे एकटे आणि निरंतर वाढत राहण्याची प्रवृत्ती जगायला हवं. 19. तीर तयार करायला कारागीर. दत्तदेवाने एक असा तीर बनवायला बघितला जो आपल्या कामात एवढा मग्न होता की त्याच्या जवळून राजाची स्वारी निघून गेली तरी त्याचे कामावरून लक्ष विचलित झाले नाही. अंत आम्हाला अभ्यास आणि वैराग्याने मनाला वश करावे. 20. साप. देवाने सापाकडून ही शिकले की संन्यासीसारखे जगावे. जसे दोन साप कधीही एकत्र फिरत नाहीत, तसेच दोन बुद्धिमंतांनी कधीही एकत्र फिरू नये. कोणत्याही जग एका जागेवर न थांबता इकडे तिकडे विचारणा करत ज्ञानाचा प्रसार करावा. 21. कोळी. कोळी तंतूने घर बनवून त्यात क्रीडा करतो आणि त्यात घसरण घेऊन मोकळा होतो. तसेच ईश्वर मायेने सृष्टीची रचना करतो आणि मनास येईल तेव्हा नाश करतो. अर्थातच जगातील घटनांना अधिक महत्त्व देऊ नये.
22. ब्रह्मकीटक. भ्रमणाचे ध्यान करणारा किडा जसा स्वतः भ्रमणपणाला पावतो, तसेच एकनिष्ठपणे परमात्म्याचे चिंतन करणारा त्याला पावतो. सूर्यविकासी कमळे सूर्य मावळताच मिटतात. अशावेळी भ्रमण त्याच्यावर अडून असला म्हणजे कमळाच्या पोटात बांधून पावतो. यावरून विषयासक्तीचे बंधन प्राप्त होते हे जाणून विषयात आसक्ती बाळगू नये. 23. भुंगा. याकडून देवाने शिकवले की जिथे सार्थक गोष्टी शिकवायला मिळतील त्या तत्काल ग्रहण कराव्या. ज्या प्रकारे भुंगा वेगवेगळ्या फुलातून पराग घेतो. 24. अजगर. अजगराकडून हे शिकायला मिळाले की जीवनात संतोषी बनून राहावे. जे मिळाले ते सुखासमाधानाने स्वीकार करणेच आपले धर्म समजावे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.